ईद ए मिलादुन्नबी निमित्त विजापूर वेस इथं मराठा बांधवांच्या वतीनं पुष्पवृष्टी करून खाऊचं वाटप सुद्धा करण्यात आलंय.
ईद ए मिलादुन्नबी अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त निघालेल्या रॅलीतील हजारो मुस्लिम बांधवांना मराठा समाजाच्या वतीनं शहरातील मुख्य भाग असलेल्या विजापूर वेस इथं खाऊ वाटप करण्यात आलं. रविवारी सकाळी नऊ वाजता पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. शहरातील विविध भागातून मोहम्मद पैगंबर यांच्या जयघोषात निघालेल्या लहान थोर बांधवांची रॅली विजापूर वेस इथं आगमन झाल्यानंतर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. यानंतर बिस्किटं वाटप करण्यात आले. या बंधुभाव जोपासणाऱ्या उपक्रमाचं विविध संघटनांकडून कौतुक करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं नेहमीच हिंदू मुस्लिम बंधुभाव जोपासला जातो. मराठा आरक्षण मोर्चा असो किंवा जिजाऊ जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, छत्रपती संभाजी महाराज जयंती असो, प्रत्येक वेळेला मुस्लिम मावळे मतीन बागवान यांच्यासह त्यांचे सहकारी हिंदू बांधवांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहिलेले दिसतात. एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या मराठा आरक्षण मोर्चाच्या वेळी मुस्लिम बांधवांनी मराठ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली होती. सरकारनं हॉटेल बंद केली तरी मुस्लिम बांधवांनी मशिदीमध्ये आरक्षणाकरता आलेल्या मावळ्यांची राहण्याची, जेवणाची व्यवस्था केली. त्यांनी केलेली ही मदत मराठा समाज कधीही विसरू शकणार नाही. आम्हीही त्यातून उतराई होण्याकरता हा छोटासा प्रयत्न केला असल्याचं मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांनी सांगितलं.
सोलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये जश्न ईद मिलादुन्नबीच्या औचित्याने रॅली निघालेली आहे. या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांचं मी मराठा सेवा संघाच्या वतीनं स्वागत करतोय. या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या जे लहान मुलं आहेत, त्याचबरोबर ते सहभागी होणारे सर्व जे भक्त आहेत, त्यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं खाऊ वाटप ठेवलेलं आहे. आज मागच्याच आठवड्यामध्ये आपण मुंबई येथे आझाद मैदानावर मनोजदादा जरांगे यांनी जो उपोषण केला, या उपोषणाला सर्वात जास्त पाठिंबा आणि सर्वात जास्त एक प्रकारचा सपोर्ट कोणाचा असेल तर ते मुस्लिम बांधवांचं होतं. याचबरोबर अनेक वेळेस आपण आमच्या छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने देखील आपण भाईचाऱ्याचे अनेक एक प्रकारचे उपक्रम राबवलेले आहेत. त्याचाच प्रत्यय म्हणून आज मराठा बांधवांच्या वतीनं आम्ही सर्व बांधव या ठिकाणी एकत्र येऊन या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या मुलांसाठी आपण आज खाऊ वाटप ठेवलेलं आहे.
पैदाइश के दिन के मौके पर आज सोलापुर शहर के अंदर बड़े जोश और खरोश में जो जुलूस निकला है, हम सभी देशवासियों को, हर समाज के लोगों को आज के दिन की मुबारकबाद देते हैं. उसी के साथ साथ आज एक इंसानियत का जो रोल है, हमारे जो मराठा भाई आज जो जुलूस के अंदर जो बच्चे जा रहे हैं उनके लिए खावा वाटप का जो इंतजाम किया है, तो एक सोलापुर शहर के अंदर एक भाईचारा बढ़ाने का जो काम चल रहा है, ये अल्लाह का बहुत बड़ा एहसान है. हर जाति धर्म के लोगों से एक हमारी वही अपेक्षा है, उम्मीद है, हम सब एक है, हमारा मकसद है। आज जो मराठा भाइयों ने बीजापुर बेस पर आकर मुस्लिम समाज की जो जुलूस के जो रैली निकली है, जुलूस उसके अंदर बच्चों को जो खोवा का जो उन्होंने इंतजाम किया है, मैं सभी मराठा भाइयों का मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड और तमाम मुस्लिम भाइयों की जानिब से उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ।
वाटपाचा कार्यक्रम आमच्या मुस्लिम बांधवासाठी वाटप होत आहे. तरी आमच्या समाजाला, मराठा समाजाला वारंवार मुस्लिम समाज हा सारखा भावासारखा आमच्या पाठीशी उभा असतो. कुठे पण कधी पण अर्ध्या रात्री जरी हाक मारलं तरी आपले आमचे मुस्लिम बांधव सर्व आमच्या पाठीमागं तयार असतात. त्यावेळेस जरांगे पाटलांच्या पाठिंबा ज्या वेळेस द्यायचं म्हणलं तर पहिलं पाऊल मुस्लिम समाजाने टाकलं आणि हे आम्हाला गर्व आहे की मुस्लिम समाज आमच्या पाठीमागं सारखा उभा असतो. त्याबद्दल आम्ही त्यांचे कधी पण ऋणी राहू.
याप्रसंगी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रजबरे, कृष्णकांत चव्हाण, हरिभाऊ नरखेडकर, श्रीपती जगदाळे, प्रकाश शिंदे, बाळासाहेब भोसले, तानाजी सावंत, लक्ष्मण भोसले, प्राध्यापक मोहित निकम, पोपट भोसले, स्वराज्य चव्हाण, सुरेश ननवरे, सौरभ भांड, शिबू कलशेट्टी, ज्ञानेश्वर ताकमोगे, विक्रम माने आदींची उपस्थिती होती.